हाय फ्रेंड, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवत आहोत आलू परोठे. तर इथं मी असं छान असं गव्हाचं पीठ भिजवून घेतलं आहे. इथं 4 बटाटे बॉईल केलेले आहे, कोथिंबीर, धना जिरा पावडर, कांदा आणि लाल मिरची पावडर आणि 2 हिरव्या मिरच्या आणि याच्यामध्ये चीज टाकणार आहे. आणि इथं घेतलेलं आहे बटर लावायला. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू. इथं घेतलेलं आहे एवढंसं चीज. तर आता आपण पीठ प्रथम थोडंसं पोळपाटावरती छान असं एकजीव करून घेऊ, मळून घेऊ. मळून ठेवलेलं आहे मी. माझा तवा खूप तापलाय, गॅस कमी करते. हे बघा, आता आपण पराठा बनवायला सुरुवात करू. तर एवढा असा मी गोळा घेतलेला आहे, बघू शकता एवढा गोळा घेतलेला आहे. आणि आता याला आपण पीठ लावून छान असं लाटी लाटून घेऊया. अशी लाटी लाटून घेतली. आता याच्यामध्ये आपण सारण भरून घेऊ. तर हे बघा, असं सारण मी याच्यात भरलं. आता याच्यावरून आपल्याला चीज टाकायचं. आता बघा चीज,
Thank you इसे यहाँ लेके आने के लिए।
माझ्या मुलाला भरपूर चीज आवडतं, तर असं चीज आणि परत वरतून याच्यावरून परत थोडीशी आपलं स्टफिंग
इसमें thank you की क्या बात है सर, लेकिन ये मत बताइए सर, सीआईडी को ऐसी क्या जरूरत पड़ गई कि इस आदमी को यहाँ बुलाया?
ये टाकिया ही है ना?
किंवा सारण. आता हे आपल्याला असं आपण पुरणपोळीला करतो तसं करून घ्यायचं.
एसीपी साहब, हमारे कान अभी भी मजबूत हैं।
बघू शकता, असा उंडा करून घ्यायचा, पुरणपोळीला करतो तसा.
दया, जो तुम हाथ हिला रहे हो ना, इससे हवा में एक लहर दौड़ती है जो कि मेरे कानों तक पहुंचती है।
भरपूर असं स्टफिंग भरायचं बघा, आणि पुढं जाऊन असं तोंड मिळवून घ्यायचं.
अच्छा, तेरे कानों को गर्म होने दे।
आणि थोडं एक्स्ट्राचं पीठ मी काढून घेतलं.
सर आप कहें तो इसके चेहरे से घबराहट झाड़ दूं?
नहीं, बिल्कुल नहीं।
आता असं दाबून घ्यायचं.
इसके हाथ ही बताएंगे ये टाकिया है या नहीं।
जर कुठे चिरा पडल्या तर अशा दाबून घ्यायच्या आणि छान असा आपला गोळा बघू शकता रेडी आहे.
देखो
आता आपण लाटून घेऊ. जर तुम्हाला थोडंसं कुठे वाटलं तर त्याला असं पीठ लावायचं, म्हणजे ते फाटणार नाही.
इसकी बेड़ियां उतारो।
माझं वाटलं मला म्हणून मी थोडं पीठ लावलं. आता आपण थोडंसं सुक्कं पीठ टाकू पोळपाटावर आणि छान असं लाटून घेऊ.
यहाँ पर एक सेफ है, खोल के दिखाओ।
आता मी लाटून घेतलंय.
चलो फिर देख लेना एसीपी, एक 90 तुम लोग तो मेरे पैरों में आना ही पड़ेगा।
आता मी थोडंसं बटर टाकून घेते. तवा खूप तापलेला आहे आपला, तर बटर टाकून घेते.
मैं चोर ही सही, लेकिन जो मुझे आता है वो तुम कोई भी नहीं जीत सकता। तुम आओगे
आणि आता आपण आपला परोठा टाकून घेऊ. आणि खूप पातळही नाही आणि जाडही नाही, बघा असा मीडियम लाटायचा. आणि आता आपण टाकून घेऊ.
असली काम तो बाकी है.
छान असा गोल्डन कलर होईपर्यंत आपण भाजून घेऊ. स्लो गॅस करून मी परोठा टाकलाय भाजायला, तोपर्यंत आपण दुसरा उंडा बनवून घेऊ. हे बघा,
अरे वाह, मेरी आंखें तरस गई थी मेरी महबूबा से मिलने के लिए. ऐसी बड़ी तिजोरियां ही तो मेरी प्रेमिका है. एसीपी साहब, आखिर ऐसी क्या कीमती चीज है इस तिजोरी में जो सीआईडी का भी दिमाग डगमगा गया?
बघा, आता याच्यावर चीज टाकू आपण.
वो भी तुम्हें खुद ब खुद पता चल जाएगा.
हे बघा, जवळून दाखवते.
पहले खोलो.
असं चीज भरायचं,
ओ ऐसी तो सरप्राइज है. जो भी माल हो अंदर, मेरा हिस्सा क्या होगा?
परत वरतून थोडीशी बटाट्याची भाजी आणि उंडा करून घ्यायचा.
तुम ये तिजोरी खोल सकते हो या नहीं?
आता आपण उंडा करायच्या आधी आपला पहिला परोठा आपण सेकून घेऊ.
एसीपी साहब, आपको तो पता है कि टाकिया की कला में अभी जंग नहीं लगी. दुनिया का ऐसा कोई भी ताला या तिजोरी नहीं बनी है जो टाकिया की गुलाम ना हो.
तर बघा, मी आता वरतून असं खाली मी परोठा टाकण्याच्या आधी बटर टाकलं होतं, मी आता वरतून असं परत बटर लावते.
मैंने पूछा क्या तुम ये तिजोरी खोल सकते हो या नहीं?
लेकिन मेरा हिस्सा क्या होगा?
भरपूर असं बटर आवडतं आम्हाला.
तुम्हारी सजा कम कर देंगे.
तुम्ही तेल, तूप काहीही लावू शकता.
रोज कह रहे हो, चलो काम पे लग जाओ.
तर बघा, छान असं मी बटर लावून घेतलं आणि गॅस माझा स्लोच आहे.
एक चित्रकार कभी भी नहीं चाहेगा कि उसे चित्र बनाते हुए कोई देखे या उसकी अधूरी चित्र देखे.
आता आपण पलटी करून घेऊ.
कोई भी संगीतकार ये नहीं चाहता कि उसके श्रोता उसके अधूरे आड़े टेढ़े धुनें सुने.
माझा परोठा फुटलेला आहे, काही हरकत नाही, आपण त्याला ठीक करू शकतो.
इसलिए टाकिया भी नहीं चाहता कि इतनी बड़ी तिजोरी खोलते हुए कोई उसे देखे. इसलिए तुम लोग बाहर जाओ, जैसे ही तिजोरी खुल जाएगी मैं बुला लूंगा.
बघा, माझं उलटनं परोठ्यामध्ये घुसलं, त्यामुळं परोठा माझा तुटला.
एक बात मत भूलना, हमारी नजर
आणि आता आपण याला शेकून घेऊ आणि परत वरच्या बाजूने बटर लावून घेऊ.
तुम पर है. हाँ?
आता छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपण याला शेकून घेऊ
तो तुम खतरनाक पदार्थ है, वो है क्या?
आणि दुसरा परोठा लाटून घेऊ. बघा, तो परोठा छान असा कुरकुरीत भाजून घेऊ. तोपर्यंत आपण दुसरा परोठा लाटून घेऊ. छान असा मी स्टफिंग भरून उंडा करून घेतलेला आहे.
ये भी खाली है, इसमें भी कुछ नहीं. और ये तिजोरी, ये भी तो खाली है, इसके अंदर भी तो गिलास है, इसमें भी कुछ नहीं है.
आता मी याला लाटून घेते.
सर शायद तिजोरी में ये खाली गिलास है.
बघा, छान असा भाजलेला आहे एका साईडने. आता दुसरी साईड भाजते आणि आपण तुटलेला तो पुन्हा जॉईंट करून घेतला. पाहू शकता तुम्ही जवळून. तर आता दोन्ही साईडने आपला परोठा छान असा शेकलेला आहे. आपण आता ताटामध्ये काढून घेऊ. आपण दुसरा परोठा टाकून घेऊ. आता बटर टाकू आपण आणि पराठा टाकून घेऊ.
छान असा भाजून घेऊ. असेच सर्व परोठे आपण बनवून घेऊ. आता बघा, दुसऱ्या परोठ्याला आपण असं बटर पूर्ण पसरून घेऊ. चीज बटर पराठा असं छान बघा. आणि आता आपण पलटी करून घेऊ. छान असं आता आपण पलटी करून घेऊ. हे बघा, आता आपला छान पलटी झाला. मग अशी माझ्याकडून कलथा त्याच्यामध्ये घुसला. बटर लावून आपण छान असा कुरकुरीत भाजून घेऊ. तिसरा परोठा बनवून घेऊ. होऊ शकता, दुसराही परोठा छान असा तयार झालेला आहे आपला. आणि तुम्ही हा सॉससोबत किंवा शेजवान चटणीसोबत कशाही सोबत खाऊ शकता. खूप छान लागतो, तर नक्की करून बघा. बघा, छान असा रेडी आहे. आपण हा पण काढून घेऊ आणि आता तिसरा परोठा आपण टाकून घेऊ. आता आपण थोडंसं परत बटर तव्यावर टाकून घेऊ.
All sunscreens make my oily skin even oilier. Switch to the number one
जर कुठे जाड वाटलं तर असं हाताने आपलं करायचं.
Oil-free gel, specially formulated for your
आणि आता हा पण छान असा सेकून घेऊ. बघा, चौथाही परोठा आपण असा भरून घेतला आणि आता हा परोठा आपण पलटी करून घेऊ, थोडंसं बटर टाकून.
इसका मतलब एम्बुलेंस में बॉम्ब था। अनुष्क
सर, सर, एक बुरी खबर है सर. जिस एम्बुलेंस में ताकिया की लाश ले जा रहे थे, वो ब्लास्ट हो गई.
क्या?
छान असा बटर लावून घ्यायचं.
सालुंखे को बुला लो. क्या हुआ सर?
आता आपण पलटी करून घेऊ.
ताकिया की लाश को जिस एम्बुलेंस में लेके जा रहे थे, उस एम्बुलेंस में बॉम्ब ब्लास्ट हुआ.
आणि आता छान असा भाजून घेऊ. आता आपण हा पण पलटी करून घेऊ.
ताकिया की लाश एम्बुलेंस में थी ना?
बघा, छान असा परोठा आणि आपले रसमलाई आपण नैवेद्य ठेवत आहोत. आणि आता हा लास्टचा परोठा मी टाकून घेतला आहे. आता आपण याच्यावरती घी टाकू, सॉरी, बटर टाकू.
बताओ तो सही. मारा? किसने? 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 भाभी जी ने?
आता पलटी करून घेऊ आपण. आणि असे आपले छान असे मी चार आलू परोठे बनवले.
अंदरूनी चोट है.
पीछे से मारा। अरे यार गधी, शादी के कुछ फायदे हैं, उनमें से एक ये भी है। जिसने खाए वो भी खुश और जिसने नहीं खाए वो भी खुश। उतार चढ़ाव तो लगे ही रहते हैं ना। ना मैं भाभी जी से बात करता हूँ मैं। अरे नहीं सर, आप रहने दो। चलो चलो वैभव, जल्दी करो, कुछ बताओ हमें।
तर बघा, छान असे आपले सर्व आलू परोठे किंवा चीज बटर परोठे आपले रेडी आहेत.
इसका मतलब ये
तर या सर्वांनी खायला आणि माझी आलू परोठेची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तुम स्मार्ट बातें।